2 दिवसापूर्वी झालेल्या ढगफुटी सदृश पावसामुळे रावणगाव येथील पूरग्रस्ताचे जीवनावश्यक वस्तूचे मोठे नुकसान झाल्यामुळे देगलूर येथील डॉक्टर सचिन गायकवाड, डॉक्टर पूजा गायकवाड यांनी 100 पूरग्रस्तांना ब्लँकेट वाटप करण्यात आले. गायकवाड दाम्पत्य यांनी अनेक संघटना व संस्थांनी पूरग्रस्त गावकऱ्यांच्या पाठीशी राहावे असे आवाहन केले. यावेळी राजू पाटील रावणगावकर, बाळासाहेब पाटील रावणगावकर, अशोक रावणगावकर, ज्ञानेश्वर पाटील, अश्विनकुमार देगलूरकर, सुमित वाघमारे, गावातील पोलीस पाटील आदी उपस्थित होते. पाहूया सविस्तर रिपोर्ट.
दुकान सगळं हे होऊन गेलं आमचं, 1-1.5 लाखाचं सगळं माल नाश होऊन गेलं आमचं.
किराणा दुकान होतं. लई परिस्थिती द्या.
किरण राहिलं नाही, भांडे राहिले नाहीत आमच्या घरात, एवढं माल राहिलं नाही खायला आम्हाला.
होईल मग हळूहळू. हा.
दुकानचं तर एवढं मोठं 50-60 हजाराचं माल भरले होते.
त्यांचं किराणा स्टोअर होतं मॅडम गावात
आमचं लई नाश झालं.
पण सगळ्यांना सांगत होते ना की म्हणजे खाली इन्फॉर्मेशन करत होते.
डोमेस. हो, नाही नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही. 1
काहीच नाही.
नाही नाही, काहीच नाही.
वाजता इन्फॉर्मेशन आली मॅम.
त्यांनी धोक्यात केले.
सगळ्याला सांगायचं असलं तर पंचायत उठीत होते,
एक वाजता इन्फॉर्मेशन काय फायदा?
हा.
पंचायत उठली नाही आमच्या गावची,
हां, शाळा नव्हती कुठलेली,
हा.
शाळा उठली नाही आमच्या गावची आणि आमच्या गावचं ऑफिस उठलं नाही ह्याचं,
सरकारी दवाखाना होता,
हा.
अंगणवाडी नाही.
अंगणवाडी उठली नाही.
हा.
सुविधा, नळाची सुविधा होती, लाईटची सुविधा होती, आम्हाला अगोदर सांगायचं.
हा. आणि त्याची पट्टी आपण घेत असेल.
हां, नाही नाही, ते
ते
ते पण घेत.
संपादित झाले
बंद होते. हा,
हा हा.
ते पण होते.
हा.
आणि आता 1 वाजता.
सगळं सगळं नाश झालं बघा ताई आमचं, लई म्हणता लई नाश झालं बघा, लई अवघड झालं बघा ताई.
आपण.